अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर संक्रांत हा सण जवळ आलेला आहे आणि हा सण सर्व स्त्रियांसाठी खूप खास असतो. म्हणून त्यांच्या मनामध्ये प्रश्नच चाललेला असतो की सणासाठी काय कोणत्या गोष्टी करायच्या आणि कोणत्या गोष्टी करायच्या नाही आहेत. म्हणजे कुठला रंग, कोणत्या प्रकारची साडी, ज्वेलरी, गजरा, बांगडा ह्या सर्व गोष्टी त्यांना सतत त्यांना हा प्रश्न छेडत असतो. म्हणून तर संक्रांतीसाठी कुठले नियम पाळायचे आहेत आणि कुठले नियम पाळायचे नाही आहेत हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक.
संक्रांत जवळ आलेली आहे. महिलांची चर्चा सुरूच होते की यंदा संक्रांत कशावर आली आहे, कोणता रंग, कोणत्या रंगाच्या बांगड्या घातलेल्या आहेत, आता आपण काय करायचे काय करायचे नाही, असे खूप सारे प्रश्न पडलेले असतात. तर यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण एक रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे. मंगळवारी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी आठ चोपन्न मिनिटांपासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत संक्रांतीचा पुण्यकाल आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालव कारणाने होत असल्याने वाहन हे वाघ आहे आणि उपवाहन हे घोडा आहे. संक्रांतीने ह्या वर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि हातामध्ये गदा आहे. कपाळी केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे आणि हातामध्ये वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे आणि पायस भक्षण करीत आहे. सर्पजाती आहे आणि भूषणार्थ मोती धारण केलेला आहे. वारणा नक्षत्र महोदरी असून सामुदायिक मुहूर्त पंचेचाळीस आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य व वायव्येकडे पाहत आहे. यंदा संक्रांतीने पिवळा रंग परिधान केला आहे आणि वाहनावर बसून आलेली आहे, म्हणून आपण चुकून सुद्धा यावर्षी पिवळ्या रंगाची साडी परिधान करू नका. सगळ्यांनाच माहिती आहे की पिवळा रंग हा किती शुभ मानला जातो. पूजामध्ये, लग्न समारंभांमध्ये, प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपल्याकडे पिवळ्या रंगाला खूप शुभ मानला जातं आणि आपण तो परिधानही करतो, कारण ते देवानेच परिधान केलेले आहे पिवळ्या रंगाचे प पितांबर, त्यामुळं आपणही परिधान करतो. त्यानंतर पिवळा रंग सूर्यदेव, मंगळ, बृहस्पती यांचे प्रतिनिधित्व करतो. पण ह्या वर्षी संक्रांतीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, म्हणून पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही. त्याऐवजी आपण हिरव्या रंगाची साडी नेसू शकतो, कारण हिरवा रंग सौभाग्याचे प्रतीक आहे. म्हणून हिरव्या रंगाची साडी नवीन लग्न झालेल्या मुलींनी सुद्धा परिधान करण्यासाठी शुभ आहे. आणि अजून काळ्या रंगाचे कपडे देखील परिधान करू शकतो. मकर संक्रांत हा एकमेव सण असा आहे की याला आपण काळ्या रंगाचे कपडे घालतो, कारण काळ्या रंगामध्ये उष्णता शोषण्याचे शक्ती आहे. आणि संक्रांत ही पौष महिन्यामध्ये असते. पौष महिन्यामध्ये थंडी खूप जास्त असते. काळ्या कपड्यांमुळे शरीर उबदार राहते आणि तो काळ्या रंगापासून आपल्याला थंडीपासून संरक्षण होतं. म्हणून लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत <clears throat> काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतात. मुलांचे बोरन्हाण करताना सुद्धा काळ्या रंगाचे थीम ठेवतात आणि सगळेजण काळे कपडे परिधान करतात. तर आता विषय येतो, हळदी तर पिवळ्या रंगाची आहे, मग ती हळद लावायची की नाही? कारण आपण हळदी कुंकू केल्याशिवाय आपला सण अपूर्णच राहतो आणि हळदी कुंकू हे केलंच पाहिजे. पण देवीने तर फक्त केशरचा टिळा लावलाय, फक्त केशर टिळा आपल्याला वर्ज्य करायचा आहे, हळदी कुंकू आपल्याला चालणार आहे. हळद पिवळ्या रंगाची आहे आणि फक्त वस्त्र आपल्याला वर्ज्य करायचे आहे, वस्त्र पिवळ्या रंगाचे घालायचे नाही, हळद आपल्याला लावायची आहे.
कारण संक्रांतीने केशर टिळा लावलाय, केशर टिळा आपण वर्ज्य करायचा, हळदीला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता दागिने घालताना आता दागिन्याचा सुद्धा क-, रंग पिवळाच आहे, मग पिवळ्या रंगाचे दागिने घालायचे की नाही असंही वाटणार, पण दागिन्यांशिवाय आपला साज शृंगार अपूर्ण आणि आपला सण पण अपूर्णच राहणार, कारण ते पूर्णच होत नाही दागिन्यांशिवाय. दागिन्यांशिवाय स्त्रीला शोभा पण नाही. पिवळा रंग हा फक्त वस्त्रासाठी मर्यादित आहे. आपण पिवळ्या रंगाचे हळद दागिने घालू शकतो, कारण संक्रांतीने मोत्याचे मोती धारण केलेला आहे, तर आपल्याला कुठल्याही प्रकारचे मोत्याचे ज्वेलरी घालायची नाही आहे. तर आपण सोन्याचे पिवळे दागिने घालू शकतो, फक्त आपल्याला मोत्याचे दागिने वर्ज्य करायचे आहे. तर आता केसामध्ये गजरा माळताना आपल्याला जाईच्या फुलाचा गजरा घालायचा नाही आहे, गजरा विकत घ्यायचा नाही जाईच्या फुलाचा, कारण देवीने हातात जाईचं फूल घेतलेलं आहे वासासाठी. त्यामुळं या व्यतिरिक्त आपण शेवंती, गुलाब, मोगरा, अबोली अशा कुठल्याही फुलांचा आपण गजरा करू शकतो आणि तो आपल्या केसामध्ये माळू शकतो, कारण स्त्रीला गजरा हा खूप प्रिय असतो. आता विषय येतो बांगड्यांचा. तर मग आता देवीने सुद्धा पिवळ्या रंगाच्या बांगड्या घातलेल्या आहेत, तर मग आता आपण कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आणि कुठल्या घालायच्या नाही. तर पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाही. या दिवशी आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घाला. त्यासोबतच हिरव्या रंगाच्या बांगड्यांसोबतच लाखेची बांगडी मिळते, त्यांनासुद्धा घालण्यासाठी खूप महत्त्व आहे. आपल्याला शक्य झालं तर एक एक का होईना लाखेची बांगडी आपण घालावी. तुम्ही सोन्याच्या कितीही बांगड्या घातल्या तरी त्या बांगड्यांना किंमत नाही काचेच्या हिरव्या बांगड्या घातल्याशिवाय. तर ह्या वर्षी काचेच्या बांगड्या नक्की घाला. मेटलच्या प्लास्टिकच्या बांगड्या चुकूनही घालू नका. जर घरामध्ये आपल्या चुकून एखाद्या वेळेला फुटलेली बांगडी आपल्याकडे घरात राहून जाते, तर फुटलेल्या बांगड्या असतील तर हातातून काढून टाका किंवा घरातून पण काढून टाका. एक आपण बांगड्या घालताना एका हातामध्ये सहा घालतो आणि एका हातात. तर आता प्रश्न येतो आपण काय खायचे आणि काय नाही. <coughs> तर संक्रांतीने पायस भक्षण करत आहे म्हणून तर आपण पायस म्हणजे काय, तर पायस म्हणजे खीर. तर आपल्याला या दिवशी खीर चुकूनसुद्धा खायची नाही. एक दिवस नाही खाल्ली तरी काय बिघडत नाही. तर या दिवशी चुकूनसुद्धा खीर बनवू नका आणि खाऊ पण नका. म्हणजे संक्रांतीने ज्या गोष्टी परिधान केलेल्या आहेत, ज्या संक्रांतीकडे ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्या नसतात. तर आता संक्रांतीचे या वर्षीचे फल काय आहे, तर संक्रांतीने ज्या वस्तू वस्तू वस्त्र परिधान केलेले आहे ते महाग होतील आणि संक्रांत जेथून आलेली आहे त्या जनतेला सुख प्राप्त होईल. तर अशी ही माहिती आवडली असेल तर कृपया चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.